भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांच्यासोबत त्यांच्या संरक्षणासाठी शस्त्रधारी पोलीस कर्मचाऱ्याला पाहून निरनिराळ्या चर्चांना उधाण आलंय कोणत्याच राजकीय रड्यात नसलेले किंवा अद्याप खासदारकी किंवा आमदारकीचं कोणतंच पद नसतानाही विशाल परबांसारख्या शांत व्यक्तिमत्वाला संरक्षणाची गरजच का भासावी यासारखे अनेक सवालही उपस्थित होत आहेत विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या असताना सावंतवाडीच्या मतदारसंघात आता वेगळ्याच चर्चांना उधाण आलंय पालकमंत्री रवींद्र चव्हाणांच्या वाढदिवसानिमित्त सहा रुग्णवाहिकांचा लोकार्पण सोहळा असेल महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम असेल या कार्यक्रमाला विशाल चा चाहत्यांनी हजारो मध्ये आपली उपस्थिती दर्शवूनही काही विरोधक किंवा राजकीय माणसं मात्र याला विशाल परबांनी केलेलं शक्ती प्रदर्शन असच म्हणतायत रुग्णवाहिकांच्या लोकार्पण सोहळ्या दरम्यान काही जण माझ्या जीवावर उठल्या आहेत देव त्यांना सद्बुद्धी देव असे उद्गार विशाल परब यांनी काढले होते मात्र विशाल परबांना नेमकं म्हणायचं काय होतं हे अनुतरितच राहिलं होतं आणि हा प्रकार सर्वजण विसरून देखील गेले होते विशाल परब यांच्या सोबत असलेला शस्त्रधारी पोलीस कर्मचारी हा नेमका त्याच हेतून तर नसेल असाही सवाल उपस्थित केला जातोय